शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ यांना सप्रेम नमस्कार. आज आपण आलोय गजानन महाराज मंदिराजवळ कॉर्नर सभेच्या संदर्भात. सभेचा विषय असा आहे की विधानसभेची निवडणूक लागल्या आणि महाविकास आघाडीतर्फे तानाजीदादा सातपुते यांना उमेदवारी घोषित झालेली आहे. त्या भागात एक शिवसेनेचं वादळ ज्यांनी निर्माण केलं ते सुरेश बापू भोसले देखील आज इथे उपस्थित आहेत. बऱ्याच दिवसानंतर ते आज इथं आलेले आहेत, त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो. बापूंच्या माध्यमातून भरपूर शिवसेनेचे आंदोलन या भागात झाली. रस्त्याचा विषय असेल, शाळेचा विषय असेल, गटाराचा विषय असेल. मला सर्वांना सांगायचं आहे, जेव्हा कोणत्याही अडचणीचा विषय असतो तेव्हा शिवसेना रस्त्यावर असते, जनतेच्या कामासाठी शिवसेना रस्त्यावर उतरते. आता शिवसेनेला तुम्ही संधी द्यायला पाहिजे, कारण जनतेच्या मदतीसाठी शिवसेना कायम धावत पळत असते. जनता शिवसेनेला संधी देणार कधी? आता ती वेळ आलेली आहे. बघा, रोजच वरण भात, रोजच चपाती भाजी खात असलो तर त्या जेवणाचा देखील माणसाला कंटाळा येतो. तर 15-15 वर्ष जर तुम्ही एकाच माणसाला खुर्चीवर बसवणार असाल, त्या माणसाचा तुम्हाला कंटाळा येणार नाही का? घरचं जेवण रोज खात असलो तर कधी तर आपल्याला त्या जेवणाचा कंटाळा येतो. माणसाचा कंटाळा काय येत नाही? माणूस कामाचा असता तर काय वाटलं नसतं. कामं झाली नाही, कामं झाली ती फक्त कागदावर झाली. जनतेच्या विकासासाठी काय झालं हे सर्वांना माहित आहे. त्यामुळे तो विचार करा, विचार करा, परत ही 5 वर्ष संधी येणार नाही. या संधीचं सोनं करा आणि स्थानिक आमदारांना आता लवकरात लवकर घरी बसवा. कारण आता इथं मावशा सगळ्या बसलेल्या आहेत. घर चालवायची जबाबदारी एका महिलेवर असते, कारण राशन पाणी भरायला ही महिलाच जात असते. पुरुष हा घर चालवण्यासाठी काम धंदा करून पैसे सगळे एका महिलेच्या घरातल्या महिलेच्या आणून देत असतो हातात. रेशन भरायला गेल्यावर तेलाचा रेट बघा, 2014ला 600 रुपये तेलाचा डबा होता, आता 2600 रुपये झालाय. 2014ला 350 रुपयाला गॅस सिलेंडर होता, आता 1300 रुपये झालाय. पेट्रोल होतं 55 रुपये लिटर, आता झालं 110 रुपये लिटर. या गोष्टींचा विचार आपण करणार कधी? का त्यांनी मागाल तेवढं आपण देत जाणार?
आता मध्ये मगाशी तुम्ही म्हटला कामगार योजनेतून पेट्यांचं वाटप झालंय, त्या पेट्यांचं वाटप त्यांच्या खिशातल्या पैशातून झालेलं नाही, तर तुम्ही जे लाईट बिल, घरपट्टी, पाणीपट्टी जे काय भरताय त्याच पैशातून हे सर्व तुम्हाला परत देण्याचं काम हे करत आहे. त्यातले पण जे त्यांच्या जवळची माणसं आहेत त्यांनाच हे सगळं मिळालंय. तुम्ही आम्ही फॉर्म भरून नुसता थांबलोय, कुणाला इथं मिळालं का त्यांनी सांगावं. आणि जरी मिळालं असेल तर ते तुमच्याच पैशातून आहे, कुणाच्या खिशातल्या पैशातून आलेलं नाही आहे. तुम्हाला सर्वांना आता ते सांगत असतील 1500 रुपये लाडक्या बहिणीला देणार आहे. 2 महिन्यातच लाडकी बहीण का दिसली? 2.5 वर्षात लाडक्या बहिणीने काय पाप केलं होतं? या गोष्टीचा विचार तुम्ही करणार कधी? बहिणी 2 महिन्यासाठीच लाडक्या झाल्या का? 2 महिन्याच्या अगोदर या बहिणी सावत्र होत्या का? या गोष्टीचा विचार करणार कधी? तुम्ही बघा, आपण टोल नाका किती प्रकारे देतोय, किती किती 7 किलोमीटरवर एक एक टोल नाका आहे. त्या टोल नाक्याच्या हिशोबाने रस्ता झालाय का? रस्ता झालाय तर कोणत्या पद्धतीने झालाय, त्यातलं कमिशन किती गेलंय, रस्ता किती दिवसात खराब झालाय, या सर्व गोष्टीचा विचार आता करावा लागेल. एवढ्या दिवस जनता या गोष्टीचा विचार करत नव्हती, पण आता या गोष्टीचा विचार करावा लागेल. या सरकारला एक मात्र चांगलं जमतंय, द्यायचं कमी आणि दाखवायचं जास्त. 1500 रुपये प्रत्येक महिलेला देतात आणि 15 करोडची जाहिरात करतात. म्हणजे द्यायचं कमी आणि दाखवायचं जास्त. आता असं चालणार नाही. जनतेला सगळं कळलेलं आहे, हे सगळं थोतांड जनतेच्या लक्षात आलेलं आहे. जनता पण हुशार आहे, योग्य वेळी योग्य संधीचा वाट जनता बघत असते आणि या संधीचं सोनं आता तुम्ही करायचं आहे. तुम्ही बघा, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्या झाल्या शिवसेना पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी 10 रुपयामध्ये शिवभोजन सुरू केलंय. सर्वसामान्य नागरिकांना 10 रुपयामध्ये पोटभर जेवण मिळावं ही या पक्षप्रमुखांची इच्छा आहे. पण चालू झालेले शिवभोजन हे गद्दारांचं सरकार आल्यावर बंद करण्यात आले. बऱ्यापैकी 60% शिवभोजन केंद्र यांनी राजकारण करून बंद केलेले आहे. का तर यांना जनतेला काही द्यायचं नाही आहे. आधी बऱ्यापैकी धोकेबाज लोक असायची, आता धोकेबाज बरोबर एक खोकेबाज सरकार आता स्थापन झालेलं आहे. आणि अशा या खोकेबाज सरकारला आपण पाडायचं कधी, तर आता ती वेळ आलेली आहे.
29 जून 2022 रोजीची रात्र आठवा. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना कोणत्या प्रकारे भाजपने षडयंत्र करून खुर्चीवरून खाली खेचलं, त्या गोष्टीचा वचपा काढायची वेळ आलेली आहे. कारण त्या गद्दारांच्या मांडीला मांडी लावून बसलेली लोक आहेत. आता जर नाही ह्यांना तुम्ही खाली उतरवलं तर हे काय गोरगरीब जनतेला जमून देणार नाहीत. त्यामुळे आता विचार करा पक्का आणि मशालीवर मारा शिक्का. येत्या 20 तारखेला आपापल्या बूथवर जाऊन ईव्हीएम मशीन वरती 2 नंबरचं नाव आहे तानाजी आनंदराव सातपुते, चिन्ह आहे मशाल. मशाल चिन्ह यासाठी आहे कारण की ही मशाल जी पेटत ठेवलेली आहे ही भारत देशातील क्रांतीवीरांनी पेटत ठेवलेली मशाल आहे. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी मशाल पेटवलेली आहे आणि मशाल दगदगत ठेवायचं काम तुम्हा आम्हा जनतेचं आहे. ही मशाल दगदगत ठेवायसाठी एक दिलानं, एक मनानं, एका ताकदीनं आपण मतदान करूया. आणि येत्या 20 तारखेला तानाजी आनंदराव सातपुते, चिन्ह मशाल, 2 नंबरचं बटन, हे बटन दाबून तानाजी दादांना प्रचंड बहुमताने विजय करूया. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.